नमस्कार शेतकरी मित्रांनो, दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवार कसबे वणी आजचे कांदा बाजारभाव. वार सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर शेतकरी मित्रांनो, मी Mohan Chaudhari, Mohan Chaudhari farming YouTube चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी बाजारभावाचे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर चला बघू आजची शेतमालाची आवक. ट्रॅक्टर आवक एकशे सत्तर, पिकअप आवक बावन्न, एकूण नग दोनशे बावीस, एकूण क्विंटल चार हजार चारशे चाळीस क्विंटल. आजचा सुपर कांदा बाजारभाव कमीत कमी आठशे एक रुपये, जास्तीत जास्त सोळाशे एक रुपये व सरासरी अकराशे एकावन्न रुपयापर्यंत. गोल्टी बाजारभाव कमीत कमी पाचशे एकवीस रुपयापर्यंत, जास्तीत जास्त आठशे पंच्याहत्तर रुपये व सरासरी सहाशे एकाहत्तर रुपये गोल्टीचा बाजारभाव. खादा कमीत कमी दोनशे एकवीस रुपये, जास्तीत जास्त पाचशे एकावन्न रुपये व सरासरी तीनशे एक रुपये खाद. आपण आता पुढे टोमॅटोचे बाजारभाव. टोमॅटो बाजारभाव बदला पन्नास रुपये कॅरेट, मीडियम टोमॅटो शंभर रुपये ते दोनशे रुपये कॅरेट, चांगले टोमॅटो दोनशे दहा रुपये ते अडीचशे रुपये कॅरेट. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कांद्याचे बाजारभावाचे व टोमॅटोचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर चला, धन्यवाद शेतकरी मित्रांनो.